अमित शहांच्या सभेआधी अमरावतीत राजकारण तापलं. बच्चू कडू आणि पोलिसात प्रचंड राडा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बुधवारी महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमरावतीमध्ये येणार आहेत. येथील सायन्स कोर मैदानावर उद्या 24 एप्रिल रोजी अमित शहा यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. परंतु या मैदानाचं 24 एप्रिलचं बुकिंग बच्चू कडू यांनी देखील केले आहे. बच्चू कडू यांनी सायन्स कोर मैदान 24 तारखेसाठी बुक करून त्याचे पैसेही भरले आहेत. परंतु आता मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होत असल्याने बच्चू कडू आणि त्यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले आहे. पोलिसांकडून बच्चू कडू यांना मैदानाचा ताबा घेण्यापासून रोखण्यात आले आहे. गृहमंत्री येणार असतील तर 24 तासाआधी सर्व सुरक्षा यंत्रणा कामाला लागते, अशी भूमिका पोलिसांची आहे. बच्चू कडू मैदानाकडे येणार असल्याची माहिती मिळताच अमरावती शहरातील सायन्स कोर मैदानाचे सर्व गेट पोलिसांनी बंद केले. मैदानावर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सायन्स कोर मैदान बच्चू कडू यांनी 24 तारखेसाठी बुक करून त्याचे पैसेही भरले आहेत. परंतु याच दिवशी म्हणजे उद्या 24 एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी महायुतीकडून सुरू करण्यात आली आहे. परंतु बच्चू कडू यांनी आम्हाला मैदानाचे बुकिंग दिलेले असताना आणि आम्हाला सभेसाठी परवानगी असताना अमित शहा यांची सभा कशी काय, असा सवाल उपस्थित केला आहे. याच मैदानाची पाहणी करण्यासाठी बच्चू कडू स्वतः आले, मैदानावर दाखल झाले असून त्यांच्याकडून मैदानाचा ताबा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. बच्चू कडूंनी मैदानात येऊन एका झाडाखाली बसून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सायन्स कोर मैदानाच्या गेटवर मोठ्या संख्येने प्रहार कार्यकर्ते जमले आहेत. सर्व कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांना गेट बाहेर अडवले असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष दिसत आहे. त्यामुळे आता बच्चू कडू यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.